नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला एका शेतकऱ्याने प्रश्न विचारलेला आहे आणि तो म्हणजे पाणी, खत आणि जमीन यांचं साम्य बसतंय का, आणि ते काय म्हणाले हे तुम्हीच पहा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपण नंतर सोडवणारच आहेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 2-3 व्हिडिओ बघितले यूट्यूब चॅनलला मोसंबीविषयी, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन. पण एक प्रश्न कायम मनाला भेडसावतो, तो म्हणजे पाणी, खत आणि जमीन यांच्या एकजीव झाल्याशिवाय खत लागू होत नाही, बरोबर. पण मग ज्या वेळेस आपण पाणी देतो, सुरुवातीचं पाणी, ते पाणी आपण वड पाणी देतो किंवा ताणून ताणून देतो. ते पाणी देताना आपण किमान 8-10 दिवसाचा गॅप ठेवतो. पण ते गॅप ठेवल्यानंतर आपण ज्यावेळेस खत टाकतो, पाणी, खत आणि जमीन ह्या तिन्हीचा एक संपर्क येतो, त्यावेळेस ते ॲक्टिव्ह होतात आणि खत लागू होतं. परंतु आपण 8-10 दिवसाचा किंवा 12 दिवसाचा गॅप ठेवला पाण्याचा, तर मग त्या गॅपमध्ये गॅप दिल्यामुळे आपलं खत कितपत लागू होतं, किंवा आपण लवकर पाणी दिलं तर मग झाडाचा फुटीवर कितपत परिणाम होतो, याचा काही मेळ बसतो किंवा न बसतो, याचा काही मेळच असं मनाला पटन अशी काही गुण म्हणजे कोणाकोण असं कळलं नाही किंवा कोणाकोण असं मार्गदर्शन भेटलं नाही. याच्या उपर तुमच्याकडे काही मार्गदर्शन असलं तर तुम्ही व्हिडिओ कमेंट करा आणि सांगा का पाणी देताना असं असं द्या किंवा खत झाकून द्या, काहीतरी पर्याय सांगितला ना तर शेतकऱ्याचे ते
बघितलं मित्रांनो, प्रश्न खूप छान आहे, कारण हे शेतकरी आहेत शेषनारायण भाऊ भोसले, सोलनापूर इथले, आणि त्यांनी आपल्याला हा प्रश्न केला प्रायव्हेट अकाउंटवर की या ठिकाणी जे आपण पाणी देतो आणि खत टाकतो हे किती दिवसामध्ये लागू होतं, किंवा त्याचबरोबर आपण जे 10 ते 12 दिवसानंतर पाणी देतो, भारी जमीन असेल हलक्या जमिनीचं कसं, भारी जमिनीचं कसं, मध्यम जमिनीचं कसं, आणि त्याच्यामध्ये आपण जे पाणी देतोय तर ते पाणी कितपत योग्य पद्धतीने देतो, किंवा जमिनीचा, मातीचा आणि पाण्याचा आणि खताचा या सर्वांचा समतोल बसतोय का, तर या प्रश्नाचं उत्तर काय उलगडा ना, म्हणून आज हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे.
म्हणजे डोक्यात येईल किंवा.
तर त्याचंच थोडं समाधान करण्याचं काम हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या अनेक शेतकऱ्यांच्या काही समस्या असेल तर तुम्ही पण समस्या मांडू शकता, त्याचं सुद्धा उत्तर 100% आपण देण्याचा इथं प्रयत्न करू. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपण खताची मात्रा देतो, जसं की 10-26-26 असेल, त्याचबरोबर 15-15 असेल, आणि त्याचबरोबर आपलं 12-32-16 असेल, म्हणजे या सर्व खतांच्या मात्रा आपण ज्या ठिकाणी पण देतो तर या मात्रा आपण दिल्याच्या नंतर याचा कितपत उपयोग होतो? याचबरोबर दुसरे खत असतील म्हणजे SSP असेल, सिंगल सुपर फॉस्फेट, MOP असेल किंवा अजून इतर खतं जे आहेत, तर त्यांच्या मात्रा दिल्याच्या नंतर पाणी, जमीन आणि त्याचबरोबर खत यांचं तीच साम्य साधून आपल्याला हे खत 100% झाडांना लागू करायचे. म्हणजे आज आपण तोच प्रयत्न करणार आहे, कशा पद्धतीने करायचं. जसं की त्यांचा प्रश्न तुम्ही आत्ता ऐकला, त्यांचं म्हणणं असं आहे की आपण एखादं झाड आहे, या ठिकाणी हे झाड आहे आणि या झाडाला आपण जेव्हा पाणी देतो तर या ठिकाणी त्या खतांचा किती उपयोग होतो किंवा आपण कशा पद्धतीने हे सगळं कार्य केलं पाहिजे. तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण समजून घेऊ की हे झाड आहे, आपण या झाडाला खताची मात्रा या ठिकाणी दिलेली आहे, बरोबर. आता या ठिकाणी खताची मात्रा दिल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ज्यावेळेस आपण खताची मात्रा देतो तर त्याच्यानंतर आपण पहिलं पाणी दिलं, समजा ही फडकी आहे, या फडकीमध्ये आपण पहिलं पाणी घातलं आणि हे पाण्याने एकदा हे खत भिजून गेलं तर या फडकीमधून पाणी घालून हे खत पूर्णपणे भिजलं. परंतु दुसरा जो गॅप असतो आपला म्हणजे एका पाण्यामधला अंतर तो म्हणजे 10 ते 15 दिवसाचा. आता जसं प्रत्येक जण सांगतो की प्रत्येक पाण्यामध्ये 10 ते 15 दिवसाचं अंतर ठेवा, तसं आपण सुद्धा या ठिकाणी 10 ते 15 दिवसाचं अंतर ठेवला आणि त्याच्यानंतर एकदा खत भिजल्यानंतर ते खत पूर्णपणे राखुंड्यासारखं होतं, म्हणजे त्या खताची राख होते. आणि राख झाल्यानंतर दुसरं पाणी देणार आपण 10 ते 15 दिवसानंतर आणि त्याचबरोबर या ठिकाणी खताची राख झाल्यानंतर ते खत लागू होतं का? <clears throat> तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की हे खत राखुंड्यासारखं झाल्यानंतर ते लागू होत नाही. आणि आपल्याला कित्येक वेळा असं दिसतंय की आपण पाणी दिल्याच्या नंतर त्या ठिकाणची जमीन ही राखुंड्यासारखी बनत असते आणि नंतर ते खत आपल्याला जरा असं वाटलं एखाद्या शेतकऱ्याला की आपण एका पाण्यामध्ये आपलं पूर्ण खत 100% खत हे लागू होतं, मग ते 10-26 असो, 15-15 असो किंवा 12-32-16 असो किंवा अन्य इतर खत असो, तर जर शेतकऱ्याचा असा गैरसमज असला की एक पाणी दिलं आणि दोन पाणी दिलं आणि आमचं खत 100% लागू झालं, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मुख्य कारण असं आहे की ज्यावेळेस या खतावरती पाणी जातं, पहिलं पाणी तर हे त्या खतांना फक्त भिजून काढतं आणि त्याच्यानंतर जी जैविक रासायनिक अभिक्रिया होत असते त्याच्यानंतर 100% खत हे लागू होत असतं. म्हणजे पुन्हा या पाण्याला सतत या खताला सतत ओलीची गरज असते आणि आपण या ठिकाणी पाणी दिलं, खत फक्त राखोंड्यासारखं झालं, परत 20 दिवस पाणी नाही बसलं, या खताचा बाष्पीभवन व्हायला सुरुवात होते आणि हे खत हळूहळू त्याची पॉवर कमी होत होत आपण फक्त दिल्याचं समाधान होतं, पण या झाडाला मात्र त्याची मात्रा काहीही भेटत नाही.
आणि याचंच सोल्युशन कसं सोडवायचं, आता त्यांच्या प्रश्नाकडे वळूया थोडंसं. मित्रांनो, ज्यावेळेस या ठिकाणी पाणी देतो तर आपल्याला पहिली गोष्ट तर अशी, जर खताचा 100% उपयोग करायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला एक नाली करणं गरजेचं आहे झाडाच्या कडीनं. म्हणजे नाली खोल करायची नाही, जेणेकरून झाडाच्या मुळ्यात होत. फक्त आपण ज्या पद्धतीनं एखादे आपलं थोडंसं छोटं सारा यंत्र असतं किंवा ट्रॅक्टरचे जे फाळं असतात छोटले, जे कपाशीला वगैरे फुल्ल्या पाडतात, तर त्या पद्धतीनं आपण थोड्याशा नाल्या करून या नालीमध्ये खत टाकायचंय आणि त्याच्यानंतर ते पूर्णपणे बुजून घ्यायचंय. याचे फायदे काय होणार, तर या ठिकाणी खत टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण या फडकीमध्ये पाणी देऊ, हे खत पूर्णपणे भिजून जाईल आणि याच्यावरती माती असेल, या खताच्या वरती ज्यावेळेस माती असेल तर ती माती वल धरून राहते. म्हणजे ज्या वेळेस आपण 4-5 दिवस पहिली वल आपली जमिनीमध्ये ज्यावेळेस पाणी देतो तर त्यावेळेस राहते आणि त्याच्यानंतर एखादा वरंबा असेल किंवा एखाद्या ठिकाणी आपण मोकळी माती करून नाली करून जर त्या ठिकाणी त्याच्यावरती परत माती पडलेली असेल तर तिथं वल कायमस्वरूपी दबून राहते. म्हणजे ज्या ठिकाणी खत दिलंय तर त्या ठिकाणी खत कोणतंही द्या, मग ते रासायनिक असो किंवा ऑर्गॅनिक असो किंवा शेणखत असो, तर या ठिकाणी ते खत जर आपण बुजून टाकलं तर 100% या ठिकाणी जीवाणूंचा वास असल्याशिवाय ते खत लागू होत नाही. आणि या ठिकाणी वल जर दबून राहिली तर तिथं जीवाणू ऍक्टिव्ह असतात आणि ते जीवाणू रासायनिक अभिक्रिया घडून आणतात आणि त्याच्यानंतर हे खत झाडांना उपलब्ध होतं. तोपर्यंत इथं वल असते आणि दुसरं पाणी जेव्हा आपण देतो तेव्हा परत त्याला वल भेटते आणि त्या खताचं पूर्णपणे विघटन व्हायला सुरुवात होतं. आणि त्याच्यातला जो आपल्याला स्फुरद पाहिजे सुपर फॉस्फेट मधला किंवा पोटॅश मधलं पालाश पाहिजे, तर हे पूर्ण जीवाणू या खतांना त्याची मात्रा पुरवण्यास सुरुवात करतात आणि खतांचा 100% फायदा आपल्याला या ठिकाणी होतो. मित्रांनो, दुसरा मुद्दा येतो, ही जर भारी जमीन असेल आणि तुम्हाला हे जर शक्य नसेल किंवा आपण या फडकीमध्ये दिलेलं खत आहे तर झाडाच्या इथं जर खत देणं शक्य नसेल तर दुसरा पर्याय त्याला असा आहे की या दोन्ही झाडांच्या मध्ये आपण ज्यावेळेस हे झाड गृहीत धरू आणि त्याच्यानंतर आपण ज्या वेळेला या ठिकाणी झाडांना खते देतो तर या ठिकाणी आपली ड्रीप असते बघा, या ठिकाणी ड्रीप असते, या ठिकाणी एक ड्रीप असते जिथं दुसरं झाड असतं. तर आपल्याला या फडकीमधून जरी पाणी दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी खतं द्यायची नाहीत. आपलं ज्या ठिकाणी ड्रीप येतं तर त्या ड्रीप खाली आपल्याला खतं द्यायची आहेत, म्हणजे या ठिकाणी. आणि ती खतं आपण बुजून घेऊन या ठिकाणी नाली जर केली तर 100% आपल्याला त्या खतावरती हे पाणी पडलं पाहिजे. म्हणजे आपण ज्या पण वेळेस ड्रिपना पाणी सोडू, हे खत तर आपलं बुजलेलं आहे आणि आपण त्या ठिकाणी ड्रीप आपलं आलेलं आहे आणि त्या ठिकाणी ज्या वेळेस आपण पाणी सोडत राहू तर प्रत्येक वेळेला या खतावरती पाणी पडेल आणि हे खत या खतावरती पाणी पडेल आणि हे पाणी या नालीनं असं पुढं पुढं पांगत राहील. म्हणजे पहिली नाली धरेल या खतावरती जे आपलं ड्रिप आहे तर सुरुवातीला हे पाणी या ड्रिपमधून या नालीमध्ये पडेल आणि नालीनं पहिलं पाणी पास होणार आणि पूर्ण खत भिजून निघणार आणि त्याच्यानंतरच हे पाणी जागा सोडून या मोकळ्या ठिकाणी येणार. तर मित्रांनो, हा झाला एक पहिला मुद्दा की आपण खत बुजून टाकणे हा उत्तम पर्याय आणि त्याच्यामध्ये वल टिकून राहते आणि त्याच्यानंतर जेव्हा दुसरं पाणी देतो तर ते परत ही जागा ओली होते आणि त्याच्यानंतर आपल्या खताचा 100% फायदा होतो. दुसरा त्यांच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण खताची मात्रा देतो ती बुजून टाकतो आणि त्याच्यावरती आपलं ड्रीप येतं, तर त्याच्यानंतर त्याचा फायदा असा होतो की ज्या पण वेळेला आपण मोटर चालू करतो आणि त्याच्यानंतर त्या खतावरतीच पाणी पडतं ड्रिपचं आणि खत सतत वलीच्या संपर्कात येतं आणि 100% त्या खताचा आपल्याला उपयोग होतो. मित्रांनो, आपला दुसरा भाग जो असणार आहे तो म्हणजे हलक्या जमिनीमध्ये पाणी व्यवस्थापन आणि जी मध्यम जमीन आहे तर त्याच्यामध्ये खताचा उपयोग कसा करता येईल, कारण हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. भारी जमिनीपेक्षा हलक्या जमिनीमध्ये लीच आउट होण्याच्या समस्या आणि इतर समस्या खूप मोठ्या आहेत, तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला काम हे काळजीपूर्वक करावं लागणार आहे, कारण हलकी जमिनीमध्ये वाळकट जमिनीचा सुद्धा प्रकार येतो, त्याबरोबर मुरमाड जमिनीचा येतो आणि या सर्व जमिनीचे प्रश्न आपण पुढच्या वेळेस सोडवणार आहे. आणि पुढच्या भागामध्ये मात्र तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जर प्रश्न असतील तर प्रायव्हेट अकाउंटवर विचारा किंवा यामध्ये कमेंट सुद्धा करून सांगू शकता. आणि आपला मोबाईल नंबर आहे 9922225632, या फोन क्रमांकावर सुद्धा तुम्ही काही प्रश्न जर असले तर ते टाकू शकता. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.